नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता स्वराजला चाळीमध्ये बघून रागिनी खूपच घाबरते आणि ती म्हणू लागते, तू इथे का आला आहेस? तुला कोणीतरी बघेल, खूप गोंधळ होऊन जाईल, तुझा आत्ताच्या आत्ता. परंतु तो तिला शांत करतो आणि म्हणतो की आज तो किलर इथे येणार आहे ना, मला बघायचं आहे त्याला, प्लीज मला राहू दे ना इथे. परंतु ती ऐकायला तयार नसते. तेवढ्यात तो खूपच हट्ट करतो आणि आता ढोल ताशांचा आवाज ऐकू येतो, त्यामुळे तो तिचं लक्ष तिकडे वेधतो आणि इकडे मात्र स्वतःला तिथेच थांबून घेण्याचा आग्रह करतो. दुसरीकडे अबोली मात्र उठलेली नसते आणि इकडे मनवा स्वतःशीच बोलत असते की सॉरी वहिनी, मला माफ कर, मीच तुला काल गुंगीचं झोपेचं औषध दिलं, कारण की माझी अजिबात इच्छा नाही की तू नवरीच्या वेशामध्ये तिथे बसून स्वतःचा जीव धोक्यात घालावा. खरंच मला माफ कर, मी हे फक्त तुझ्या काळजीपोटी केलेले आहे आणि तू आता तुझा जीव धोक्यात घालू नको, तू आत्ताच बरी झालेली आहे, पण यासाठी तू मला माफ करशील ना, असं मनवा मनाशी म्हणत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत अबोली मात्र नवरीच्या वेशामध्ये तिथे पूजेला बसलेली असते आणि अचानक CCTV वगैरे बंद होतात आणि अबोलीला सुद्धा कोणीतरी येण्याचा आवाज येतो आणि तीही त्याकडे लक्ष देत असते. अचानक सगळेजण दरवाजा तोडतात तर मात्र अबोली तिथून गायब झालेली असते आणि आता सगळ्यांना भयंकर टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र ऑफिसर आता क्रिसचं लक्ष त्या दरवाजाकडे नेतात आणि दाखवतात की सर बघा, तिथे वाघाच्या नखांचे ओरखडे आहे. आणि हे बघून मात्र आता घरातले सगळेच जण खूपच घाबरतात आणि आता सगळ्यांना फारच टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र अबोली तिथे पोचलेली असते आणि आता तो व्यक्ती अबोलीच्या चेहऱ्याला हात लावणार इतक्यातच अबोली डोळे उघडून त्याचा चेहरा बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.